नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील प्रसिद्ध असलेले जोडपे सुयश टिळक आणि आयुषी भावे हे पुन्हा एकदा वैवाहिक जीवनामुळे चर्चेत आले आहे. सुयश आणि आयुषीच्या नात्यामध्ये काही ठीक नसल्याच्या चर्चा गेल्या काही दिवसापासून इंडस्ट्रीमध्ये सुरू आहे. आता दिवाळीत देखील हे दोघं एकत्र दिसलेले नाहीयेत. सुयश टिळक आणि आयुषी भावे यांनी एकत्र दिवाळी साजरी केलेली नाहीये. दोघांचेही दिवाळीचे फोटो समोर आलेले आहेत, ते सोबत दिसत नाहीये. सुयश टिळक त्यांच्या आई वडिलांसोबत दिसत आहे, मात्र या फोटोंमध्ये आयुषी दिसत नाहीये. आयुषीने तिच्या सोशल मीडियावर दिवाळीचे फोटो शेअर केले आणि या फोटोमध्ये सुयश कुठेही दिसत नाहीये. त्यामुळे त्यांच्यात बिनसल्याच्या चर्चा आता पुन्हा सुरू झाल्या आहेत. त्या दोघांनी घटस्फोट घेतला का अशी चर्चा सध्या सुरू आहे. सुयश टिळक आणि आयुषी भावे यांनी 21 ऑक्टोबर 2021 रोजी लग्नगाठ बांधली होती. तर या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.